आज एक जुलै, राष्ट्रीय डॉक्टर्स दिवस. डॉक्टर विधानचंद्र रॉय हे एक फिजिशियन होते, तसेच ते पश्चिम बंगालचे पहिले मुख्यमंत्री सुद्धा होते. त्यांच्या स्मरणार्थ एक जुलै हा दिवस भारतात राष्ट्रीय डॉक्टर्स दिवस म्हणून साजरा केला जातो. मंडळी, रुग्ण मग तो पुरुष असो अथवा स्त्री, गरीब असो अथवा श्रीमंत, शिक्षित असो अथवा अशिक्षित, त्याची जात, धर्म, पद, पैसा ह्या कशाचाही विचार न करता तो केवळ माझा रुग्ण आहे आणि मला त्याच्यावर उपचार करायचे आहेत हे एवढंच एका डॉक्टरचं कर्तव्य असतं. आज ह्या क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्ती आणि संस्थांविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी Shweta Chimote, Shweta Chimote's book rack ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. भारतात ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा पोहोचवणाऱ्या आणि रुग्णांच्या गरजेपोटीच वैद्यकीय क्षेत्रात उतरलेल्या डॉक्टर आयडा स्कडर, तसंच केवळ भारतीय वैद्यक तज्ज्ञांसाठी निर्माण केलेल्या संस्थेत प्रदीर्घ काळ वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर रवी बापट ह्यांच्याविषयी आज आपण आजच्या भागात जाणून घेऊया. आधी जाणून घेऊया डॉक्टर आयडा स्कडर ह्यांच्याविषयी. डॉक्टर आयडा स्कडर ह्यांच्याविषयी फार थोडी माहिती उपलब्ध आहे, मात्र उपलब्ध माहितीच्या आधारे वीणा गवाणकर ह्यांनी त्यांचं छोटेखानी पण अतिशय प्रभावी चरित्र वाचकांसमोर आणलं आहे. त्यासाठी त्यांनी वेल्लूर येथील मेडिकल कॉलेजमध्येही शोध घेतला आणि त्यातूनच आकाराला आलं डॉक्टर आयडा स्कडर चरित्र. डॉक्टर आयडा स्कडर यांचा जन्म भारतात एका ख्रिश्चन मिशनरी कुटुंबामध्ये झाला. मात्र त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण हे अमेरिकेत त्यांच्या आजोबांकडे झालं. आयडा वीस वर्षांच्या असतानाच त्यांच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांच्या शुश्रूषेसाठी आयडा ह्यांना भारतात परत यावं लागलं. भारतातल्या उपाशी आणि दरिद्री जनतेकडे पाहून आयडा ह्यांना अतिशय घृणा आली. त्यांनी कधीच भारतात राहायचं नाही आणि लवकरच अमेरिकेला परत जायचं निश्चय केला. पण एका रात्री असं काही घडलं की ज्यामुळे डॉक्टर आयडा स्कडर ह्यांनी आपलं संपूर्ण आयुष्यच भारतातल्या ह्या गरीब आणि उपाशी जनतेच्या रुग्णसेवेसाठी वाहून घेतलं.
एका रात्री त्यांच्याकडे त्या गावातील तीन पुरुष आले, ज्यांना आपल्या आजारी आणि गर्भवती पत्नीसाठी एका महिला डॉक्टरची गरज होती. पण आयडा ह्या काही डॉक्टर नव्हत्या. त्यांनी त्या पुरुषांना सांगितलंही की माझे वडील डॉक्टर जॉन स्कडर हे डॉक्टर आहे आणि ते त्या महिलांना पाहतील, त्यांचे उपचार करतील. मात्र आपल्या पत्नीला किंवा आपल्या घरातील कुठल्याही स्त्रीला एका परपुरुषाने स्पर्श करू नये, त्यापेक्षा ती मेली तर बरं, असा त्या पुरुषांचा विचार होता. आणि म्हणूनच त्या रात्री त्या गावातील तीन स्त्रियांना वैद्यकीय उपचाराअभावी आपला जीव गमवावा लागला. ह्याची बोच आयडा ह्यांच्या मनाला लागली आणि त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात येण्याचा आणि भारतातील ह्या गरीब रुग्णांवरती उपचार करण्याचा निश्चय केला. त्यासाठी त्या अमेरिकेला गेल्या आणि तेथील Women's Medical College of Philadelphia येथून त्यांनी डॉक्टरकीची पदवी मिळवली. भारतात आल्यावर त्यांनी वेल्लूर येथे मेडिकल कॉलेजची सुद्धा स्थापना केली आणि खेडोपाडी जाऊन त्यांनी रुग्णांची सेवा केली. डॉक्टर आयडा यांना त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील कामगिरीसाठी तत्कालीन ब्रिटिश सरकारने कैसर ए हिंद ह्या किताबाने सन्मानित केले होते. मंडळी, एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात लंडन विद्यापीठातून एम डी ही पदवी प्राप्त करणारे डॉक्टर के एन बहादूरजी हे पहिले भारतीय. मात्र त्या काळी देश पारतंत्र्यात असल्यामुळे भारतीय डॉक्टर्सकडे ज्ञान, अनुभव आणि शिक्षण असूनही त्यांना उच्च पदांपासून वंचित ठेवलं जात होतं. ब्रिटिशांची हीच मक्तेदारी मोडून काढण्यासाठी डॉक्टर बहादूरजी यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांचं फलित त्यांना त्यांच्या मृत्यूनंतर मिळालं. मुंबई महापालिकेतर्फे किंग एडवर्ड मेमोरियल ह्या हॉस्पिटलची भारतीय वैद्यक तज्ज्ञांनी भारतीय डॉक्टर्ससाठी स्थापना केली. त्यासोबतच जी एस मेडिकल कॉलेज ह्याचीही स्थापना करण्यात आली. ह्याच के ई एम हॉस्पिटल आणि जी एस मेडिकल कॉलेजशी प्रदीर्घ काळापर्यंत संबंध असलेल्या डॉक्टर रवी बापट ह्यांच्या अनुभवातून आकाराला आलं वॉर्ड नंबर पाच के ई एम हे आत्मकथनपर पुस्तक.
डॉक्टर बापट हे एक प्रसिद्ध शल्यचिकित्सक म्हणजेच सर्जन आहेत. ते स्वादुपिंड म्हणजेच पॅनक्रियाज, थायरॉइड, मोठे आतडे आणि अन्ननलिकेच्या शस्त्रक्रियांमध्ये निष्णात आहेत. त्यांच्या वैद्यकीय आयुष्यातला बराचसा काळ हा के ई एम हॉस्पिटलच्या वॉर्ड नंबर पाचमध्येच व्यतीत झाल्यामुळे त्यांनी आपल्या पुस्तकालाही वॉर्ड नंबर पाच के ई एम हेच शीर्षक दिले. डॉक्टर बापटांच्या मते विविध स्तरातील रुग्णांवर केलेल्या उपचारांचा आणि त्यातून होणाऱ्या सकारात्मक किंवा नकारात्मक बदलाचं जर का व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करून ठेवलं तर त्याचा उपयोग समाजाला आणि डॉक्टर्सना चांगला होईल. डॉक्टर रवी बापट यांनी त्यांच्या आत्मकथनपर पुस्तकात के ई एम ह्या हॉस्पिटलसोबतच आपल्या बालपणीच्याही काही आठवणी नमूद केल्या आहेत. डॉक्टर रवी बापट ह्यांच्या रुग्णांचा ग्राफ हा समाजातील तळागाळातील व्यक्तीपासून तर थेट साहित्य, कला, क्रीडा, पत्रकारिता आणि राजकारणापर्यंत जातो. त्यांच्या रुग्णांमध्ये प्रसिद्ध विनोदी अभिनेते दादा कोंडके, डॉक्टर काशीनाथ घाणेकर तसेच हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री शरद पवार ह्यांचा देखील समावेश होतो. डॉक्टर बापटांनी रुग्णसेवा करत असतानाच समाजभान सुद्धा राखलं. त्यांच्या एका कलाकार रुग्णाच्या प्रेमात पडून त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेणाऱ्या एका नर्सिंगच्या विद्यार्थिनीला त्यांनी तसे करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिने त्यांचं म्हणणं ऐकलं नाही आणि लग्नानंतर काही दिवसातच ती त्या कलाकार पतीपासून विभक्त झाली. त्यामुळे तिच्या शिक्षणात खंड पडला. मात्र असं असतानाही तिचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी डॉक्टर रवी बापट यांनी तिला पूर्ण सहकार्य केले. डॉक्टर बापट आणि के ई एम हॉस्पिटल ह्यांचा ऋणानुबंध अतिशय दृढ आहे. डॉक्टर बापट यांचे जवळपास संपूर्ण कुटुंबच जी एस मेडिकल कॉलेज आणि के ई एम हॉस्पिटल ह्यांच्याशी संबंधित आहेत. डॉक्टर बापट हे एक उत्तम शल्यचिकित्सक तर आहेतच, पण त्यासोबतच ते एक अतिशय उत्कृष्ट शिक्षक सुद्धा आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यात रुग्णसेवेसोबतच खेळ आणि छंदांनाही महत्त्व दिले. आज जेव्हा ते आपल्या विद्यार्थी डॉक्टरांना केवळ पैशामागे धावताना पाहतात तेव्हा त्यांना त्यांची काळजी वाटते.
ह्या पुस्तकात डॉक्टर बापट यांनी विविध शस्त्रक्रियांबद्दल अतिशय सविस्तर उलगडून सांगितले आहे. त्यांनी पॅनक्रियाजची शस्त्रक्रिया करताना सोपी, शास्त्रशुद्ध आणि रक्तसुद्धा न लागणारी शस्त्रक्रिया शोधून काढली, ज्याला बापट्स प्रोसिजर असं म्हटलं जातं. डॉक्टर बापट यांनी पॅनक्रियाजसोबतच थायरॉइड आणि अन्ननलिकेच्या शस्त्रक्रियाही केल्या. त्यासोबतच त्यांनी आयुर्वेदाचा सुद्धा सखोल अभ्यास केला आहे. वॉर्ड नंबर पाच के ई एम ह्या आत्मकथनपर पुस्तकात डॉक्टर रवी बापट यांनी केवळ हॉस्पिटल, रुग्ण आणि स्वतःचे बालपण ह्याविषयीच न लिहिता त्यांच्या आयुष्यात आलेल्या आणि अवतीभोवती असणाऱ्या जवळपास सर्वांबद्दलच अतिशय छान आठवणी लिहिलेल्या आहेत. मग ते त्यांचे नातेवाईक असोत, मित्र असोत किंवा त्यांचे स्टाफ मेंबर, ह्या सर्वांबद्दलच डॉक्टर रवी बापट यांनी अतिशय आत्मीयतेने आठवणी नमूद केल्या आहेत. डॉक्टर रवी बापट हे जी एस मेडिकल कॉलेजचे सल्लागार प्राध्यापक आहेत. तसेच ते महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरूही होते. हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले, ज्यात दोन हजार चार साली डॉक्टर्स डेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आउटस्टँडिंग डॉक्टर हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. Doctor's Day special हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, वाचनप्रिय मंडळींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन पुस्तकासह पुढच्या भागात. तोपर्यंत वाचत राहूया, वाचन संस्कार रुजवत राहूया. धन्यवाद.